अहो सासूबाई, पहिलं तुम्ही औषधं घेतली असती म्हणजे बरं झालं असतं. हां बाई, घेते ग औषध गोळ्या घेते मी, तू काळजी करू नको, जा तुझं तुझं काम कर जा. अहो पण सासूबाई, तुम्हाला ध्यानात तर आहे ना डॉक्टरने काय सांगितलंय? अहो एका टायमाचं जर तुम्ही औषध चुकवलं ना तर तुमच्या जीवाला धोका आहे. हां माहिती आहे मला. ठीक आहे, मग तुम्ही औषधं घ्या आणि आराम करा, मी तोपर्यंत घरातली सगळी कामं करते. अगं सुमे, काय झाले तुला? अहो मावशी, अहो काय सांगू तुम्हाला, अहो पाठोपाठ अचानकच पोटात दुखायला चालू झालं माझ्या. अगं काय सांगते, मग कसं केलं? लेकानं सुनानं कसं तरी दवाखान्यात घेऊन गेले आणि तिथे त्या डॉक्टरनं सांगितलं की औषध गोळ्या नीट नाही खाल्ल्या तर ऑपरेशन करावं लागेल. बाई, ऑपरेशन करावं लागेल? अगं हे ऑपरेशन लय डेंजर असतंय ग. कसं करावं बाई, मला तर त्या ऑपरेशनचं आणि त्या औषध गोळ्याचं आणि त्या दवाखान्याचं लय भीती वाटते हो. काय करावं मावशी? आणि सुमे, अगं तुला काय पण काळजी करायची गरज नाही, माझ्याकडे हा एक उपाय. काय सांगता मावशी? अहो खरंच का? अगं हा, अगं ती आमच्या बाजूच्या गल्लीमध्ये आहे ना एक अक्काबाई म्हणून एक बाई राहते, तिच्या अंगात ना देवी येते आणि ती देवी जर तिच्या अंगात आली ना तर तिने जे उपाय सांगेल ते आपण करायचा, म्हणजे आपल्या मागचं जेवढं संकट आहे तेवढं सगळं निघून जाते बघ. अहो मावशी, तुम्ही सांगताय ते खरं असलं तर लय बरं होईल हो. कारण काय माहिती आहे का, मला ही औषध गोळ्या खायचं, ही इंजेक्शन घ्यायचं, मला लय भीती वाटते हो ह्याची. अगं मग मी सांगते तसं कर आणि चल ते अक्काबाईकडे जाऊ, तुझं सगळं हे संकट निघून जाईल. ते खरं आहे मावशी, पण आता तिथं जायचं कसं हो? कारण हे माझ्या घरचे लोक तर असल्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत ना, मग आता जायचं कसं तिकडं? अगं घरची लोक कोण आहेत आता सध्या? ती तुझी सूनच आहे ना, ती जरा हाय वाकड्या स्वभावाची, पण तिला कसं बाटली उतरवायचं ना ती मला बरोबर जमतंय. हां तुम्हीच काय तर करा बाई. चल तू काय पण काळजी करू नको, मी आहे ना, चल. हां चला जाऊ. थांबा मी माझी पर्स बघते. अगं सुमे, अगं त्या अक्काबाई आहे ना ती पैशाला हात सुद्धा लावत नाही, त्याच्यामुळे पर्स बिर्स घ्यायची काय गरज नाही तुला. होय का? अहो पण उगाच सोबत असावी म्हणून घेते. चला. अगं सुनबाई. हा मावशी बोला. मी जरा सुमीला बाहेर मोकळ्या हवेत घेऊन जाते, जरा मोकळ्या हवेत फिरली ही ना तर तिला जरा बरं वाटेल, तिचा आजार पण जाईल. असं पडून पडून अजून आजारी पडेल ना तिनं. ठीक आहे घेऊन जाऊ, पण काही करामती करू नका तेवढं.
काय म्हणली? परत बोल. अहो ते मला असं म्हणायचं होतं की सासूबाईची तब्येत बरी नाही ना, त्याच्यामुळं त्यांना व्यवस्थित घेऊन जावा आणि व्यवस्थित आणून सोडा. हां बर बर, चल गं सुमे. अगं सुनबाई, मी मावशीसोबत जाऊन येते बरं का, तू काय काळजी करू नको, मी लगेच येते मावशीसोबत जाऊन. हां हां ठीक आहे, मग जावा, पण जेवणाच्या टायमापर्यंत वापस या. ये ये. अहो मावशी, पण इथं तर कोणच नाही. अगं अक्काबाई पूजा करत असते नेहमी, त्याच्यामुळं जरा हळू बोलायचं. ये बस इथं. ए सुमे, अगं बस बस इथं. बरं बाई. अहो मावशी, पण इथं धूर किती झालाय बघा ना. अगं सुमे, ही धूर असाच असतंय ग, इथं पूजा चालू असते ना नेहमी, त्याच्यामुळं असा धूर असतंय. ते ते कुठं आहेत ते अक्काबाई तुमच्या? अक्काबाई येईल आता, थांब जरा. अगं अक्काबाई आल्या. अक्काबाई या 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 अक्काबाई. काय म्हणता मावशी, कसं काय येणं केलं बाई? अहो आम्ही तुमच्या शरणात आलो अक्काबाई, आम्हाला तुमच्या शरणामध्ये घ्या. का काय झालं असं? अहो अक्काबाई, अहो ही माझी सुमी, अहो माझी सख्खी मैत्रीण आहे ती. आणि तिला ना काय झालं काय माहिती, अचानकच पोटात दुखायला चालू झालं हो तिच्या सकाळी सकाळी. आणि तिला दवाखान्यात नेलं तर त्या डॉक्टरनं सांगितलं की तिचं ऑपरेशन करावं लागेल. आणि माझी सुमी त्या ऑपरेशनला लय भीती आहे हो, त्याच्यामुळे मी तुमच्याकडे घेऊन आले तिला. आता तुम्हीच काय तर करा बाई तिच्यावर उपाय. असं आहे का? मग आता ही कोडं सोडवण्यासाठी देवीला बोलवावं लागेल. हां हां, देवीला बोलवा. तुझ्या मागं लय मोठं संकट आलंय पोरी. अगं तू रस्त्याने जाताना एक उतारा ओलांडलीस, त्याच्यामुळं तुझ्यावर ही संकट आलंय. तुझ्या पोटात दुखत असल. हा अहो पोटात लय दुखत होतो पहाटे पहाटे अचानकच. तुला ती सगळं दवाखान्याचं सगळं बंद करावं लागल आणि मी जे सांगल तेच तुला ऐकावं लागल. गोळ्या औषधं बंद करायच्या? तुझ्या मागं लय मोठं संकट आहे. काय ते मी सोडवीन, पण त्यासाठी तुला लय मोठी एक पूजा करावी लागल. त्याच्याने कमी होईल का? हा, तुझा सगळा आजार निघून जाईल ही पूजा केल्यावर.
बर बर. मग आता सांगते तसं कर. तिथं देवाच्या पुढं 2-2.5 हजार रुपये ठेव. तुझी सगळी पूजा माझी मी करते आणि तुझ्या मागचं सगळं संकट घालवून टाकते. काय? अहो पण मावशी, काय मावशी मावशी करायलीस? अगं दवाखान्यात एवढा मोठा पैसा घालवलीस ना, मग 2000 इथं घालवायला काय झालं तुला? बर बाई. पैसे हातात माझ्या देऊ नको, मी पैशाला हात नाही लावत. तिथं ठेव देवाच्या पुढं. हा ना बाई, पैशाला हात लावत नाही बरं का, ते पैसा तिथं ठेवायचा समोर. तिथं ठेवू का? बर बर. हा बरोबर. आता पाय पड, पाया पड. अगं अक्काबाईच्या पाया पडलीस ना तर सगळं संकट निघून जाईल तुझ्या मागचं. अहो अक्काबाई, अहो माझं पण एक कोड होतो. अहो आता माझा नातू चौथीची परीक्षा दिलाय, मग त्याला तेवढं चौथी पास करून टाका बाई. आणि ते माझ्या म्हाताऱ्याचा खोकलाच कमी होत नाही हो, त्याच्या खोकल्याचं तेवढं बंद करून टाका. आणि ते माझ्या पोराला ना एखाद्या चांगल्या ठिकाणी काम लावा, एवढं करा बाई माझ्यासाठी. सगळं तुझ्या मनासारखं होईल, पण त्यासाठी तुला पण एक पूजा करावी लागेल. आणि तुझ्या पूजेसाठी 1000 रुपये ठेव देवाच्या समोर. ए सुमे, अगं तुझ्याजवळ आहेत का देतोवर, मी नंतर देईन तुला. बरं बरं. अहो अक्काबाई, लय लोकांच्या तोंडून तुमची कीर्ती ऐकली होती, म्हणून आम्ही दोघीजणी तुमच्याजवळ आला. आता तुमच्या आशीर्वादानं सगळं नीट होऊ द्या बाई. काळजी करू नका, तुमच्या मागचं सगळं संकट मी काढून टाकणार आहे. चला मग आता आम्ही निघतो. हा चला. अहो मावशी, बरं झालं आपण तिकडे गेलतो बाई, आणि आता ह्या औषध गोळ्यापासून सुटका भेटली बाई मला. अगं मग माझ्याकडे सगळ्या गोष्टीचा उपाय असतोय बघ. आता तू जरा पण काळजी घेऊ नको, आता तुला ही गोळ्या औषधं घ्यायची काहीच गरज नाही. बरं मी असं करते, ती औषधं ना सुनबाईला म्हणते मी घेतलं औषध, फेकून देते. हां फेकून दे, फेकून दे, काय गरज नाही गोळ्या औषधं घ्यायची. बरं बरं बरं, मग आता तू बिनधास्त राहा, तुला गोळ्या औषधं घ्यायची काहीच गरज नाही. आराम कर, मी जाते घरी आणि थोड्या वेळाने येते पुन्हा तुला भेटायला. बरं जाऊ. अरे देवा, अगं बाई माझ्या पोटात पुन्हा दुखायला चालू झालं. सुनबाई, अगं पळ लवकर, माझ्या पोटात लय दुखायला चालू झालं. अगं पळ लवकर. आई देवा, अहो काय झालं तुम्हाला? अचानक कसं काय पोटात दुखायला चालू झालं? देवा, अहो चला चला तुम्ही दवाखान्यात चला.
अगं सुमी, तुला पुन्हा चालत असं? पुन्हा तुझ्या पोटात दुखायला लागलं? अगं पण असं कसं होऊ शकतंय? अगं अक्काबाईनं तर किती झाले उपाय केलाय. काय अक्काबाई? आता ही अक्काबाई कोण? <laughs> काय नाही काय नाही, अगं ते आमचं तर असंच बोलणं चालू होतं का. सासूबाई, नेमकं काय झालंय ते सांगा बरं मला. आणि मावशी काय म्हणतात, ही अक्काबाई कोण? तुम्ही सकाळी गोळ्या औषधं तर व्यवस्थित घेतले होते ना? कारण की एवढ्या चांगल्या डॉक्टरांकडे नेलं तरी सुद्धा तुमच्या वापस पोटात दुखायला चालू झालं, असं कसं होऊ शकतं? अगं एक टायमाच्या गोळ्या चुकवल्या होत्या ग. काय? अहो तुम्हाला तर माहिती आहे ना की औषध चुकवणं हे तुमच्या जीवाला किती धोकादायक आहे, मग तुम्ही असं कसं करू शकता? अगं सुनबाई, तुला खरं सांगायला गेलं तर मला ही औषध गोळ्याची लई भीती वाटते ग. त्यामुळे मावशी मला एका बाईच्या इथं घेऊन गेली होती. आणि तिच्या अंगामध्ये देवी येते ना त्या बाईच्या, मग त्या बाईनं मला सांगितलं की औषध गोळ्या सगळं बंद करा, मग सगळं पोटात दुखायचं कमी होईल. म्हणून मी गोळ्या नाही खाल्ल्या ग. काय मावशी? बाई मावशी, अहो तुम्ही असं का केलं? अहो तुमच्या ह्या अंधश्रद्धेमुळं आज सासूबाईच्या जीवाला धोका झाला असता. ह्या अंधश्रद्धेच्या नादानं त्यांचा जीव गेला असता. तुम्हाला कळतंय का काहीतरी? अहो हे बायकांच्या अंगात देवी येणं, हे भोंदू बाबा, अहो यांच्याकडे जाणं बंद करा मावशी. कारण अशा ठिकाणी जर तुम्ही जाचाल ना तर ही लोक फक्त तुम्हाला लुटणारे असतात, फक्त तुम्हाला मूर्ख बनवणारे असतात आणि तुम्ही जाणून बुजून जाता त्यांच्याकडे मूर्ख बनायला. अहो अशी दैवी शक्ती कोणाकडे असू शकते का? अहो तुम्ही कुठल्या शतकामध्ये जगताय आणि काय करताय हे? अहो तुम्ही थोडा विचार करा. जी अक्काबाई तुमची संकट दूर करू शकते ती स्वतःचं संकट दूर करू शकत नाही का? अहो ती स्वतः किती संकटात आहे तुम्हाला माहिती नाही का? जी बाई स्वतःचं संकट नाही सोडवू शकत ती तुमचं संकट काय सोडवणार आहे? आणि तुम्ही जाताय तिथं मूर्ख बनायला. ह्या अंधश्रद्धेच्या नादामध्ये आज तुम्ही तुमच्या मैत्रिणीला घालवलं असतं. जरा जागे व्हा जागे. हे अंधश्रद्धा डोक्यामध्ये ठेवू नका. हे सगळं खूळ काढून टाका. हे सगळं खोटं असतं, हे सगळं पाखंड असतं.